रोजच्या स्वयंपाकाची बचत करण्यासाठी आज मी तुम्हाला चुटकीमध्ये एक महिना करून ठेवायचं आणि दहा मिनिटामध्ये स्वयंपाक करायचं असे आज मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. रोजचा मसाला केल्यापेक्षा एकच वेळा जर तुम्ही मसाला करून ठेवा. इथे धने घेतलेले आहे, धने दोन तीन चमच घ्यायचे आणि थोडंसं सोप घ्यायची आणि जिरं घ्यायचं एक एक चम्मच. धने मात्र थोडेसे जास्त घ्यायचे आणि तिन्ही आपल्याला हलक्या हाताने आपल्याला गरम करून घ्यायचे आहे, दळू द्यायचे नाही आणि मिडियम आचेवरच आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता सगळे मसाले छान झालेले आहे आणि शेवट आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचे आहे. तीळ मी इथे दोन चमच तिळीचा वापर केलेला आहे, कारण तीळ खूप लवकर होते म्हणून शेवट आपल्याला तीळ टाकायचे आहे. आता सगळं भाजून झाल्यानंतर आपल्याला बाजूला काढायचं, एका प्लेटमध्ये थंड होऊ द्यायचं. परत त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, नंतर आपल्याला खोबऱ्याचे पीसेस टाकायचे किंवा तुम्ही किससुद्धा टाकू शकता आणि त्याला आपल्याला गरम करायचं आहे. जोपर्यंत त्याचा कलर ट्रान्सफर होत नाही किंवा थोडेसे असे काळपट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मसाले होऊ द्यायचे. आता सर्व मसाले छान भाजून झालेले आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता सगळे साहित्य थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. त्याचा पूर्ण असा मसाला बारीक करून घ्यायचा आणि हा मसाला तुम्ही आता एक महिनासुद्धा तुम्ही टिकू शकता किंवा तुम्ही जास्त प्रमाणामध्ये सुद्धा करून ठेवू शकता. कसं आहे, रोज घाई गडबडे होते आपल्याला सकाळच्या वेळेला भाजी कोणती करायची आणि ते मसाले वेळेवर कशाला कुटायचे, म्हणून आज मी तुम्हाला भाजीसुद्धा करून दाखवत आहे. इथे तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, नंतर आपल्याला दोन चमच आपल्याला हा मसाला टाकायचा. आता इथे रश्श्याची भाजी करणार आहे आणि सगळं धने पावडर, तिखट, मीठ, हळद त्याच मसाल्यामध्ये टाकायचं. लगेच त्याच्यामध्ये आलू टाकायचे, आलू थोडे होऊ द्यायचे. आता इथे मी तुम्हाला आलू वांग्याची भाजी करून दाखवत आहे. तुम्ही अशाच प्रकारे बाकी दुसरीसुद्धा भाजी करू शकता, मसाला वांगासुद्धा करू शकता किंवा मसाला भेंडीसुद्धा करू शकता. कोणत्याही प्रकारची भाजी तुम्ही हा मसाला वापरून करू शकता. म्हणून मी आज मी तुम्हाला आलू वांग्याचीच भाजी करून दाखवत आहे. आणि सगळं आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायची त्या मसाल्यामध्येच. नंतर झाकण ठेवायचं, वाफ येऊ द्यायची. इथपर्यंत आपल्याला करायचं आहे. आणि शेवट मात्र आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण मीठ आपण शेवट टाकायचं, आधी टाकेल तर काय होते, मसाले जळून जातात. आणि गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला ही भाजी छान होऊ द्यायची. अतिशय सुंदर आणि लवकर होणारी भाजी आहे आणि घाई गडबडीमध्ये एकीकडे पोळे आणि एकीकडे भातसुद्धा होते तुमचा. बघा ही भाजी झाली आहे. अशा पद्धतीने रशाच्या भाज्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.